सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याच्या दरात मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसात हरभऱ्यांची आवक घटल्याने आणि मागणी वाढल्याने दर प्रति क्विंटल 7,800 रुपयांपर्यंत पोहोचले. वर्षभर 5,000 रुपये प्रति क्विंटल या दराने हरभरा विकला जात होता, परंतु आता दरात झालेली वाढ शेतकऱ्यांना फारशी फायदेशीर ठरत नसल्याचं दिसतंय. शासनाच्या हमी भावानुसार हरभऱ्याचा दर 5,440 रुपये प्रति क्विंटल होता. मात्र मागील काही दिवसात बाजारपेठेत दरात मोठी वाढ झाली आहे. काल अमरावतीच्या बाजार समितीत हरभऱ्याचा दर 7,800 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचला. तरीही शेतकऱ्यांनी आपला हरभरा आधीच विकल्यामुळे त्यांना या दरवाढीचा फायदा होत नाहीये. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की दरवाढीचा फायदा मुख्यतः व्यापाऱ्यांना होतोय, ज्यांनी हरभऱ्यांची साठवणूक केली आहे. मागील वर्षी हरभऱ्याच्या उत्पन्नात घट झाल्यामुळे आणि सध्याची मागणी वाढल्यामुळे या व्यापाऱ्यांना मोठा फायदा होत आहे. शेतकऱ्यांकडे सध्या कमी प्रमाणात हरभरा असल्याने त्यांना या दरवाढीचा फारसा लाभ मिळत नाही. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.